आपटाळे गावाच्या ह्या रोडलगतच एक गॅस एजन्सी आहे. इथे एक दादा बसलेले, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव शेखर गणेशकर.
आता जुन्नर विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतं की तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
आता बघा, मी शरदचंद्र पवार गटाचा जुन्नर तालुक्याचा प्रवक्ता आहे. मी गेली पस्तीस वर्ष राजकारणात आहे. युवक काँग्रेसपासून मी काम केलेलं आहे. परंतु पवार साहेबांवर प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे. आमच्या पश्चिम भागातील या तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी काल जो अजित पवारांनी वेगळा पक्ष काढला, वेगळं साहेबांचं चिन्ह घेतलं, साहेबांनी पक्ष स्थापन केला आणि अशा परिस्थितीमध्ये पवार साहेब अडचणीत आल्यामुळे आम्ही साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आम्ही साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे राहायचा निर्णय त्यानिमित्ताने घेतला होता. आणि गेली चार महिन्यामध्ये महाविकास आघाडीची म्हणजे मग उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यानंतर नाना पटोले साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील यांच्या जी आघाडी झालेली आहे महाविकास आघाडी, या आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी काम केलं. त्याचबरोबर या पश्चिम भागातील जनतेने भरभरून मतदान खासदार अमोलजी कोल्हे साहेबांना त्या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये या पश्चिम विभागातील सर्व उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते असतील, सर्वांनी तन मन धनाने त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचं वैभव आणि संसदरत्न खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहून त्यांना भरभरून मतदान आम्ही या पश्चिम भागातून जवळजवळ शे दोनशे गावातून प्रत्येक गावात शंभर दोनशेचं लीड साहेब या निमित्ताने आम्ही दिलेलं आहे. आणि एक पंधरा ते वीस हजाराचं लीड या आमच्या पश्चिम आदिवासी भागातून आम्ही खासदार साहेबांना दिले आणि आमच्या त्या ठिकाणी खारीचा वाटा आहे त्या त्यांना निवडून आणण्यामध्ये.
मी तुम्हाला प्रश्न असा केला की आता जी विधानसभा आली आहे यामध्ये कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आता बघा, परिस्थिती अशी आहे, आता महायुतीकडनं इच्छुक उमेदवार आहेत, महाविकास आघाडीकडनं इच्छुक उमेदवार आहेत. त्यामध्ये आता आमच्याकडे मोहित ढमाले आहेत, सतीशदादा शेरकर आहेत, माऊली खंडागळे आहेत, शरदरावजी लेंडे साहेब माजी उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आमचे तालुक्याचे शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष सन्माननीय तुषारभाऊ थोरात आहेत. हे पाचही माणसं आमदार होण्याच्या लायकीची आहेत. आम्ही त्यामध्ये काही निर्णय घेऊ शकत नाही की कोण आमदार पाहिजे. सगळेच आम्हाला आमदार व्हावे असे वाटतात, सगळे त्या लेवलचे आहे, सर्वांचं काम त्या पद्धतीचं आहे आणि चांगले जुने कार्यकर्ते आहेत. परंतु शेवटी निर्णय हा पवारसाहेब खासदार अमोलजी कोल्हे, उद्धव ठाकरे साहेब, त्याचबरोबर काँग्रेसचे नाना पटोले हे घेतील. जो तो निर्णय घेतील, जो उमेदवार या निमित्ताने ते आपल्या तालुक्यामध्ये देतील त्याचं काम आम्ही शंभर टक्के या निमित्ताने करणार आहोत. काल जसं काम केलं तसं पुन्हा एकदा आम्ही काम करणार आहोत आणि त्या जो उमेदवार देतील, आमच्या मनातला उमेदवार आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू शकत नाही. सगळेच आमचे मित्रमंडळी आहेत, आम्हाला थोडी अडचण आहे, परंतु आम्ही पक्षाला बांधील माणसे आहोत. पवार साहेबांच्या विचाराचे आम्ही ठाम आहोत. साहेब सांगतील, बाकीचे जे मित्र पक्षाचे नेते सांगतील, जो उमेदवार देतील त्याला आम्ही शंभर टक्के निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या पंचवार्षिकला तुम्ही कुणाला मतदान केलं?
मागच्या पंचवार्षिकला आम्ही अतुल शेठ बेनके साहेबांबरोबर होतो.
मग माझा असा प्रश्न आहे, अतुल बेनके त्यावेळेला शरद पवार गट म्हणजे आणि अजित पवार हे एकत्रच होते, मग अतुल बेनकेने इकडली विकास कामं केली नाही असं म्हणायचं का?
हां हां कामं, विकास कामं अतुल शेठनी भरपूर केलेली आहेत. मला अतुल शेठवर टीका करायची नाही आहे, कारण का मी बेनके साहेबांचा कार्यकर्ता आहे. मी वयाच्या एकविसाव्या पार्श्व वर्षापासून मी साहेबांबरोबर काम केलं, पंचवीस ते तीस वर्षे. या दरम्यानच्या काळामध्ये मी प्रथमतः काँग्रेस होती. काँग्रेसच्या काळामध्ये मी पक्षाचा युवकचा त्या ठिकाणी सेक्रेटरी होतो. त्यानंतर मी पुणे जिल्हा युवकचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. बेनके साहेबांनी मला संधी त्या ठिकाणी काम करण्याची दिली. त्यानंतर मी फादर काँग्रेसच्या बॉडीमध्ये मी सेक्रेटरी होतो. मी एक पंचायत समितीसुद्धा निवडणूक त्या ठिकाणी निमित्ताने लढवलेली आहे. आणि बेनके साहेबांनी चांगल्या पद्धतीचं काम, चांगल्या पद्धतीची फळी या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांची निर्माण केली होती. कार्यकर्ता कार्यकर्त्यांना ताकद देण्याचे काम बेनके साहेबांनी चांगल्या पद्धतीने केलं. चांगली त्यांनी विकास कामं पण या आमच्या भागामध्ये. मग
नाही, मग अतुल बेनके का नको यावेळेला?
अतुल बेनके का नको म्हणजे अतुल बेनकेंना आमचा विरोध नाही आहे. आम्ही अतुल बेनकेंना आजही आग्रह करतो आणि आम्ही मागे पण आग्रह केला की अतुल शेठ की
पण शरद पवारांच्या बाबतची जी निष्ठा आहे त्या निष्ठेपाशी येऊन प्रश्न थांबतो असं म्हणायचं का?
हां हो हा येस. आमचं असं म्हणणं होतं कार्यकर्त्यांचं की अतुल शेठने बेनके साहेब पवार साहेबांबरोबर राहिले. बे पवार साहेबांनी बेनके साहेबांना कृष्णा खोरेचं उपाध्यक्षपद दिलं महामंडळाचं. त्याचबरोबर पाच सहा वेळा आमदारकीला तिकीट दिलं. चार वेळा साहेब निवडून आले. त्यावेळी आम्ही हिरणे साहेबांचं काम केलेलं आहे. पवार साहेबांवर प्रेम केलं, बेनके साहेबांवर आम्ही प्रेम केलं, अतुल शेठ बेनकेंवर प्रेम केलं. त्यांना आम्ही निवडून पण दिलं. एक टर्मला ते पडले, परंतु तो त्यांचा विकास कामं त्यांनी या तालुक्यामध्ये भरपूर केलेली आहेत. पण आमचा एकच प्रश्न आहे आणि आमच्या मनामध्ये खंत आहे की आमची इच्छा होती की अतुल शेठनी पवार साहेबांना पाठिंबा द्यायला पाहिजे होता आणि पवार साहेबांबरोबर साहेबांनी अडचणीच्या काळामध्ये जेव्हा पवार साहेब अडचणीत आले, जेव्हा साहेबांना आमदार आमदारांची गरज होती, त्यावेळी पवार साहेबांनी अतुल शेठ यांना विचारणा केली होती. परंतु तरी पण आणि कार्यकर्त्यांचं न ऐकता अतुल शेठ यांनी अजित पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय आम्हाला त्या ठिकाणी मान्य झाला नाही की आज अतुल शेठ जर पवार साहेबांबरोबर असते तर त्यांचं तिकीट शंभर टक्के फायनल होतं आणि एकशे एक टक्का अतुल शेठ बेनके पुन्हा एकदा या तालुक्याचे आमदार झाले असते. कोणाला संधी मिळाली नसती, परंतु त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आम्ही पवार साहेबांवर प्रेम केलं, आम्ही बेनके साहेबांवर प्रेम केलं, पण पवार साहेबांना वृद्धावस्थेमध्ये आणि ज्या माणसाने पन्नास ते साठ वर्ष या राज्य महाराष्ट्रावर राज्य केलं, चार वेळा मुख्यमंत्री झाले, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले, निरनिराळ्या स्कीमा, निरनिराळ्या योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या आणि तरुणपासून तर वृद्धांपर्यंत आज पवार साहेब म्हणजे गळ्यातले ताईत आहेत आणि त्यांच्या त्यांना अडचणीच्या काळात आम्ही त्यांना त्यांची अवहेलना करू शकत नाही, त्यांना सोडून जाऊ शकत नाही. आम्हाला बाकीचे काही बोलत जोपर्यंत पवार साहेब जिवंत आहेत तोपर्यंत आम्ही पवार साहेबांना कमी पडणार नाही त्यांच्या बाबतीमध्ये.
जुन्नरची जागा जर शिवसेना उबाठा गटाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जर सुटली तर आपण त्यांना मतदान करणार का ते उमेदवार?
शंभर टक्के, कारण आम्ही मित्रपक्ष आहोत. माऊली खंडागळे माझे मित्र आहेत, सगळेच मित्रमंडळी आहेत. पक्ष जो निर्णय घेईल, उद्या उबाठा गटाला दिली, उद्या माऊली खंडागळेंना दिली, उद्या काँग्रेस सतीश शेरकरांना दिली, किंवा उद्या आमचे शरदचंद्र पवारांच्या मोहित ढमालेला दिली, किंवा अजून तुषार थोरातला दिली, किंवा शरद लेंडेंना दिली, तर आम्ही त्यांचं काम शंभर टक्के करणार. जो निर्णय वरचा होईल वरच्या पक्ष पातळीवर त्याचं आम्ही पालन, त्याचा आदेश आम्ही पालन करू आणि आम्ही तो उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही शंभर टक्के.
दादा सांगतायत की अतुल बेनके यांच्याबाबत आमचं कुठलंही दुमत नाही, परंतु निष्ठेचा प्रश्न येतो.
हां, एकच मिनिट
शरद पवारांबरोबर अतुल बेनके यांनी राहायला पाहिजे होतं.
हे आमचं तळमळ आहे.
मागच्या पंचवार्षिकला आम्ही अतुल बेनकेंनाच मतदान केलं, त्यांना आम्ही निवडून पण दिलं, परंतु ह्या वेळेला शरद पवार गट किंवा महाविकास आघाडीतून जो कोणी उमेदवार जाहीर केला जाईल त्यांना आमचं मतदान होईल असं दादांनी सांगितलं.
एकच मिनिट.